हॅलो मित्रांनो, तुमच्या MarathiDict चॅनलवर स्वागत आहे. मी तुम्हाला MarathiDict चॅनलवर रोज नवीन इंग्रजी शब्द शिकवणार. तर चला, समय नष्ट न करता आजच्या व्हिडिओमध्ये शिकूया इंग्रजी शब्द
Saw. Saw हा सीचे भूतकाळाचा रूप आहे. Sawचा मराठीत अर्थ पाहणे, बघणे, दिसणे, दृष्टीस पडणे, लक्षात येणे, करवत, सुवचन, सूक्ती, म्हण किंवा करवतीने कापणे होत आहे. Sawला आपण वाक्यात प्रयोग करून बघूया. पहिला वाक्य आहे, I looked out of the door but saw nothing. दुसरा वाक्य आहे, I have bought a saw from the market. तिसरा वाक्य आहे, I got a shock when I saw the bill. चौथा वाक्य आहे, I saw the Olympic Games on television.
Friends, व्हिडिओला लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका आणि चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.